Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज अचानक सोयाबीन बाजारभाव बदलले. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये बघितलं आज पन्नास रुपयांनी पुन्हा सोयाबीन बाजारभाव बदलले. तर मित्रांनो, आज पुन्हा रिवर्स आले पन्नास रुपयांनी भाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.